आज महाराष्ट्रातले सर्व शेतकरी, कष्टकरी व मजूर हे सर्वजण सरकारकडे डोळे लावून बसले होते. मुख्यमंत्री साहेब व दोन उपमुख्यमंत्री हे प्रेस कॉन्फरन्स घेतील आणि प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून भरीव मदत आमच्या शेतकऱ्याला केली जाईल, तसंच शेतमजुराला सुद्धा केली जाईल अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती. साधारणपणे 68 लाख हेक्टरचं या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं. कर्जत तालुक्यामध्ये 40-50 हजार हेक्टरचं नुकसान झाले. आता हे नुकसान काही छोटं, अक्षरशः नदी काठची वाहून गेलेली आहे. त्याच्याच बरोबर आपण जे ओढे नाले बघितले तर त्याच्या आसपासची पण शेती वाहून गेलेली आहे. शेतकऱ्याला आता प्रश्न पडला आहे की आता जगायचं कसं, दुबार पेरणी करायची का तसंच शेत ठेवायचं? जे काय मोठ्या प्रमाणात माती वाहून गेली, परत तिथं एखादी गोष्ट पिकेल का, असा सुद्धा प्रश्न आमच्या शेतकऱ्याला पडलेला आहे. आज सकाळी आपण जर बघितलं तर आपले राज्याचे मुख्यमंत्री आणि एक मोठे कलाकार अक्षय कुमार यांची मुलाखत बघितली. अक्षय कुमारांनी त्यांना विचारलं, बरंच काय विचारलं, कुठली फळं खाता, मग कापून खाता का चोकून खाता? मग असे फार महत्त्वपूर्ण प्रश्न होत असताना त्याचे उत्तर सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी द्यायचं. माझं एवढंच म्हणणं आहे, आंबा कापून खावा, चोकून खावा, संत्री कापून खावा, मीठ टाकून खावा, पण आज आमच्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे ते खूप मोठं झालंय. आमचे शेतमजूर सुद्धा अडचणीत आलेले आहे. त्यांच्यासाठी तुम्ही काय करताय हे तुम्ही सांगावं. तुमची प्रेस कॉन्फरन्स आम्ही बघितली. शेतकऱ्याच्या ज्या काही जखमा आता झालेल्या आहेत, शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे, मजुरांचं जे नुकसान झालेलं आहे, अक्षरशः या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व मंत्र्यांनी फक्त त्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे तुम्ही तिथं सांगत होता की नायक सिनेमा मधले अनिल कपूर तुम्ही बनण्याचा विचार करताय, नाही तर तुम्हाला बनायला आवडेल. म्हणजे अनिल कपूर हे नायक सिनेमामध्ये एका दिवसामध्ये लोकांच्या हिताचे निर्णय तिथे घेतात, त्यामुळे चांगली गोष्ट आहे, असं स्वप्न आपण सर्वांनी तिथं बघावं. पण आज जी काय प्रेस कॉन्फरन्स बघितली, जी काय मदत नाही तर धूळफेक ही सामान्य लोकांची आज शासनाने जी केलेली आहे, ते अनिल कपूर सोडा, त्याच्यामध्ये अमरीश पुरी जे होते, म्हणजे बलराज जे आहेत ते आपण ज्याला विलन म्हणतो, अशा पद्धतीचं हे सरकार तिथं निघालं आपल्याला बोलावं लागेल. ह्याच्यामध्ये विश्लेषण आपण जर करायला गेलो, याच्यामध्ये एकतर घरांना आम्ही PM आवास योजनेच्या अंतर्गत तिथं मदत करू असं सांगितलं.
मला त्यांना एवढंच सांगायचंय, जेव्हा महाविकास आघाडी सरकार होती तेव्हा सरसकट आपण तिथं 1.5 लाख रुपये हे लोकांच्या खात्यामध्ये तिथं दिले होते. तुम्ही म्हणताय PM आवास योजनेच्या अंतर्गत आम्ही मदत करू. अहो, आत्ताच PM आवास योजनेचे बरेच पैसे प्रलंबित आहेत, अजून लोकांना ते पैसे मिळालेले नाहीत. मग त्याच्या नादी लागण्यापेक्षा महाविकास आघाडीच्या काळामध्ये 2020ला आपण ज्या पद्धतीने डायरेक्ट 1.5 लाख रुपयाची मदत केली होती तशी मदत करायला काय हरकत आहे? आता तर 5 वर्षापूर्वी ही मदत केली होती. सगळे खर्च आपण जर बघितले, जे खर्च आता वाढत चाललेले आहेत, तर या सरकारने 2 लाख रुपयाची मदत डायरेक्ट त्या व्यक्तीला, म्हणजे ज्या व्यक्तीचं तिथं नुकसान झालंय घराचं, तिथं ती दिली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. त्याच्याचबरोबर तिथं सुद्धा 50,000 पर्यंत दुकानाला आपण मदत करणार. तुम्ही वेगळं काय करत आहात? NDRF मध्ये सुद्धा 50,000ची मदत तिथं जाहीर झालेली आहे. तर 50,000 NDRF ची मदत जर जाहीर होत असेल तर मग SDRF म्हणजे स्टेटचा विषय, राज्याचा विषय, याच्यात तुम्हाला जास्त मदत ही देता येते. त्यामुळे त्या बाबतीतला विचार सरकारने करावा अशी विनंती सरकारला करतो. दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपये तुम्ही मदत करणार आहात. आता लंपी रोग जर एखाद्या जनावराला झाला असेल तर 70,000 रुपये आपण सरकारच्या मदतीने देतो. मग एका योजनेमध्ये 70,000 रुपये तुम्ही दुधाळ जनावरांना देता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही या योजनेमध्ये जिथं या पावसाळ्यामध्ये नाहीतर जनावरं वाहून गेल्यामुळे जे नुकसान झाले त्याला 37,500 रुपये तुम्ही देणार असाल तर तुम्हीच मला सांगा, आज कुठल्या मार्केटमध्ये, जनावरांच्या मार्केटमध्ये दुधाळ गाई असेल तर तिची किंमत 37,000? अहो, कुठंच गाई आज 80-90 हजाराच्या खाली आपल्याला मिळत नाही. म्हशीला सुद्धा तुम्ही तशीच मदत देणार आहात. तर आता म्हैस 1.5 लाखाच्या खाली आपल्याला मिळते का चांगली दूध देणारी? हे तुम्हीच कुठेतरी शोधून काढावं. बैलाला तुम्ही 32,000 रुपये देणार आहे. कुठल्या मार्केटमध्ये या जनावरांची किंमत एवढी आहे? त्यामुळे तुम्ही एका बाजूला लंपी रोगाच्या मुळे जर एखादं जनावर तिथं जनावर दगावलं असेल तिथं 70,000 रुपये देता. त्यामुळे आमची सरळ सरळ तिथं मागणी आहे की ही मदत जी 37,500च्या आसपास तुम्ही या योजनेच्या अंतर्गत देणार आहात ती मदत ही वाढवून द्यावी. कमीत कमी 70 ते 75 हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्याला तुम्ही दिले पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. आता खरडून गेलेल्या जमिनीसाठी तुम्ही 47,000 रुपये तिथं देणार आहात. आता 47,000 रुपयामध्ये काय होणार आहे का हेक्टरी? याच्यामध्ये मदत ही वाढवून द्यावी लागेल. 10-10 फूट जमिनी काही लोकांच्या तिथं वाहून गेलेल्या आहेत. त्यामुळे 1.5 लाख रुपयेपर्यंत आपल्याला मदत ही पर एकर तिथं शेतकऱ्याला दिली गेली पाहिजे. म्हणजे पर हेक्टरी 3-1 लाख रुपयेपर्यंत ती मदत झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगताय, मनरेगाच्या अंतर्गत आम्ही शेतकऱ्याला 3 लाख रुपये देऊ.
अहो सीएम साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, तुम्हाला मला सांगायचं आहे, मनरेगाच्या अंतर्गत आत्ता 3000 कोटी रुपये हे बिले थकीत आहेत. त्यामुळे उगाचच तुम्ही फक्त शब्द दिल्यासारखं दाखवताय, शाब्दिक खेळ खेळताय. मनरेगाचे पैसे लोकांना मिळत नाहीत. माझ्या मतदारसंघामध्ये मनरेगाच्या अंतर्गत 350 कोटी रुपयाच्या विहिरी आम्ही मंजूर केलेल्या आहेत. त्याच्यात पण आपण जर बघितलं 50-60 कोटी रुपये कामं झाली फक्त 150 कोटी रुपयाची, आणि त्यात सुद्धा 50 कोटी रुपयाची थकबाकी अजून सुद्धा मनरेगामध्ये आहे. त्यामुळे मनरेगाच्या अंतर्गत हे खडून जमीन जी गेली ती ढकलून चालणार नाही, लोकांना पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे सरळ सरळ हेक्टरी ही 3-1 लाख रुपयाची मदत सरकारच्या मदतीने डायरेक्ट आमच्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तिथं झाली पाहिजे, अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. तुम्ही मनरेगावर ढकलून मोकळं होता, मनरेगाकडनं पैसे तिथं मिळणार नाहीत. त्याच्याच बरोबर विहिरीच्या बद्दल तुम्ही म्हणाला आहात 30,000 रुपये प्रति विहीर देणार आहोत. अहो शेतकऱ्यांनी 5-5, 6-6, 10-10 लाख रुपये खर्च करून विहिरी केलेल्या आहेत. नदी काठला धर नसते, खूप खोल तुम्हाला जावं लागतं, 7-8 लाख रुपये कमीत कमी तुम्हाला खर्च करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं 20-20, 25 फूट माती रेती तिथे येऊन आता बसलेली आहे. एका फुटाचा खर्च आपण बघितलं तर 5,000 रुपये खर्च एका फुटाला येतो. त्यामुळे 20 फूट जर तिथं गाळ गेला असेल, दगड गेली असेल, मग ती दगड काढण्यासाठी, गाळ काढण्यासाठी आपल्याला कमीत कमी एका विहिरीला 1 ते 1.5 लाख रुपये तिथं खर्च येणार आहे. त्यामुळे कृपा करून ही तुटपुंजी मदत 30,000 रुपयाची देऊन चालणार नाही, कमीत कमी 1.5 लाख रुपये आपल्याला द्यावं लागेल. आणि जी माती वाहून गेलेली आहे त्या जमिनीवरची, त्याच्यामध्ये आता दगड येऊन बसलेली आहेत. त्यामुळे म्हणून मगाशी जो काय मुद्दा आम्ही मांडला होता, तुम्ही 47,000 रुपये देणार आहात, रोजगार हमीमध्ये मदत करणार आहात, त्याला काय होणार नाही. ही दगड काढण्यासाठी खर्च आपल्याला द्यावा लागणार आहे. त्याच्यात रेती टाकण्यासाठी, माती टाकण्यासाठी सुद्धा आपल्याला दुसरीकडनं माती काढावी लागेल, पण ह्याला वाट खूप मोठ्या प्रमाणात बघावं लागेल. त्यामुळे शेतकरी वाट पाहत पुढचे 9-10 महिने त्याचे जाणार आहे. खरीप हंगाम गेला, आता रब्बी हंगाम त्या शेतकऱ्याचा तिथं जाणार आहे. त्यामुळे बिचारा या शेतकऱ्याची थट्टा तुम्ही दुर्दैवाने तिथं करू नका अशी विनंती इथं करतो. आता तुम्ही काय केलंय, इलेक्शनच्या आधी एक GR काढला होता. त्या GR मध्ये तुम्ही शेतकऱ्याला मदत कशी करत होता की तुम्ही 32,000 रुपये फळबागाला देत होता, त्यानंतर बागायतीला 27,000 देत होता, कोरडवाहूला 18,000 देत होता, त्याच्याच बरोबर तुम्ही मदत ही 3 हेक्टर पर्यंत देत होता. पण इलेक्शन झाल्यानंतर तीच तुम्ही कोरडवाहूची मदत कितीवर आणली, 18,000वरनं 8.5ला आणली, बागायची 27,000वरनं तुम्ही 17,000वर आणली आणि फळबाग हे 32,500 वरनं तुम्ही 22,000 आणली आणि मदत जी तुम्ही हेक्टरी देणार होता त्याची मर्यादा 3 हेक्टरवरनं 2 हेक्टरवर आणली.
म्हणजे इलेक्शनच्या आधी वेगळा न्याय आणि इलेक्शन झाल्यानंतर दुसरा न्याय. आता तुम्ही काय केलंय, तीच औषध वेगळ्या नवीन बाटलीमध्ये आता भरून दिलेलं आहे. म्हणजे जो जुना पूर्वीचा GR होता तो परत एकदा तुम्ही आता लागू केलेला आहे. आणि याच्यात तुम्ही सांगताय की 10,000 कोटी, 10,000 रुपये अतिरिक्त मदत आम्ही NDRF पेक्षा जास्त देणार आहोत. अहो, आमची अपेक्षा होती 50,000 रुपये प्रति हेक्टर मदत ही आमच्या शेतकऱ्याला द्यायला. त्याला वेगळी वेगळी कारणं आहेत. एक तर सोयाबीनला गेल्या 3 वर्षामध्ये भाव नाही, त्यात नुकसान आमचं शेतकऱ्याचं झालंय. सरकार कोणाचं होतं? तुमचंच होतं. तुम्ही तिथं भावांतर योजना आणू शकला नाही. कांद्याच्या बाबतीत इम्पोर्ट करताय, आयात करताय, तिथं आम्हाला कांद्याला अडचण येते. आणि जेव्हा खऱ्या अर्थाने निर्यातीची वेळ येते तेव्हा त्याला काहीतरी कंडिशन तुम्ही काढता, टाकता आणि ह्याच्यात आमच्या कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. कपाशीचा शेतकरी आज अडचणीत आलेला आहे. तिथं इम्पोर्ट अमेरिकेबरोबर तुमचं नातं चांगलं व्हावं, एक तर नातं का खराब झालंय हे लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे, पण ते नातं नीट व्हावं यासाठी तुम्ही अमेरिकन कापूस भारतामध्ये आणता, तिथं आमच्या कपाशीच्या शेतकरी अडचणीत आहे. तुम्ही तूर इम्पोर्ट करता, उडीद इम्पोर्ट करता आणि मग याच्यात आमचा शेतकरी आज अडचणीत आहे, संत्रा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. याच्यावर तुमचं धोरण हे योग्य पद्धतीचं नसतं. तुम्ही भावांतर योजना आणत नाही. इलेक्शनच्या आधी शब्द देता भावांतर योजना आणतो. अधिवेशनामध्ये आम्ही मुद्दा काढतो की बाबांनो आता तुम्हाला भावांतर योजना आणावं लागेल, इलेक्शन झालं, मतदान मिळालं, त्यानंतर तुम्ही तिथं विसरून जाता आणि तुटपुंजी मदत आमच्या शेतकऱ्याला तुम्ही 10,000 रुपये अतिरिक्त द्या असं सांगता. आमची सगळ्यांची मागणी आहे, शेतकऱ्याची मागणी आहे, 50,000 रुपये हेक्टरी मदत आमच्या शेतकऱ्याला तिथं झालीच पाहिजे अशी मागणी तिथं करत आहोत. आणि व आमचे जे काही मजूर आहेत, शेतमजूर आहेत, त्यांना सुद्धा तुम्हाला 27,000 रुपये प्रति कुटुंब ही मदत तिथं द्यावी लागेल. आता पीक विम्याच्या बाबतीत तुम्ही बोलताय की कापणी प्रयोग झाल्यानंतर मदत जी होती ती आपण बघूया. अहो, झालं असं की तुम्ही 4 ट्रिगर, 5 पैकी 4 महत्वपूर्ण ट्रिगर हे पीक विम्याच्या कंपनीला मदत व्हावी आणि तुमचे पैसे वाचावे म्हणून तुम्ही ते 4 ट्रिगर काढले. आता त्यावेळेस एक मंत्री होते तिथे, ते पत्ते खेळताना सापडले, लोकांनी तिथं बघितलं, त्यांना हा प्रश्न आम्ही केला होता, 5 ट्रिगर पैकी 4 ट्रिगर तुम्ही काढत आहात आणि मग त्याच्यामध्ये लोकल कॅलॅमिटीचा ट्रिगर तुम्ही काढला, असे अनेक ट्रिगर काढले, त्यामुळे शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. आज हे पाचीच्या पाची ट्रिगर असले असते तर आमच्या शेतकऱ्याला 25 ते 30 हजार कोटी रुपये हे तिथं मिळाले असते. ट्रिगर काढले, शेतकऱ्यांचा विश्वास या योजनेवर राहिला नाही, त्यामुळे 50% शेतकऱ्यांनी ही योजना घेतली नाही. आता तुम्ही काय म्हणताय की 5 ते 6 हजार कोटी रुपयाची मदत ही विमा कंपनीकडनं तिथं होईल. अहो, पीक विमा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी स्वतःच्या खिशातून स्वतःचा पैसा तिथं प्रीमियम म्हणून भरलेला आहे, काय सरकारने तिथं मदत केलेली नाही. त्यामुळे याच्यापेक्षा अतिरिक्त तुम्ही काय देता हे सांगा. आणि तुम्ही 4 ट्रिगर काढले, ते 4 ट्रिगर काढले त्यामुळे जे शेतकऱ्याचं 20,000 कोटीचं नुकसान झालंय त्यांना मदत मिळणार नाही, ती मदत तुम्ही कशी भरून काढणार हे लोकांना तुम्ही सांगा. आणि जे लोक आज पीक विम्यापासून वंचित राहिलेत त्यांना अतिरिक्त तुम्ही काय मदत करणार आहात हे तुम्ही तिथं लोकांना सांगितलं पाहिजे, अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. तिथं नंतर तुम्ही म्हणाला ओला दुष्काळामध्ये काही निकष आहेत ते आम्ही तिथं भरून काढू, आम्ही वेगळी मदत करू. याच्यामध्ये 2 विषय फक्त आम्ही इथं घेतो. एक, तुम्ही म्हणाला की परीक्षा फी माफ करू. परीक्षा फी किती रुपयाची असते? 200 ते 300 रुपये. आमचं म्हणणं आहे की परीक्षा फी माफ करू नका, तुम्ही अकॅडमिक फी आमच्या मुलांची तिथं माफ करा आणि ती माफ करत असताना त्या मुलांना तिथं मदत झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. त्याच्याच बरोबर आमचा प्रश्न असा आहे की कर्जमाफीचं काय झालं? कर्जमाफी तुम्ही करत नाही, पुनर्गठन करत आहात, पुनर्गठनला वेळ लागणार आहे, पण कर्जमाफी आज आमचा शेतकरी बऱ्याच कारणांमुळे अडचणीत आहे, सरकारच्या धोरणामुळे अडचणीत आहे. 165 लाख हेक्टरचं नुकसान आमच्या शेतकऱ्याचं झालेलं आहे, करोड शेतकरी आहेत हे जे आज अडचणीत आहेत त्यांना आजच्या आज कर्जमाफी ही तुम्हाला करावी लागेल. इलेक्शनच्या आधी तुम्ही शब्द दिला होता, पण शब्द देऊन सुद्धा तुम्ही जर कर्जमाफी करत नसाल तर मग शेतकऱ्याचा मताचा उपयोग वापर फक्त स्वहितासाठी सत्तेत येण्यासाठी तुम्ही केला आणि आज सत्तेत आल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याला विसरत आहात, हे चुकीचं आहे. त्यामुळे शेतकऱ्याला कर्जमाफी दिली गेली पाहिजे. जो रेग्युलर शेतकरी आहे त्याला सुद्धा तिथं तुम्हाला एक अनुदान तिथं शेतकऱ्याला दिलं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. त्यामुळे शेतकऱ्याला विसरून चालणार नाही, शेतकऱ्याला फसून चालणार नाही. आज दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतोय. त्यामुळे तुम्ही जर 2029 इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून 27 नाही तर 28ला तुम्ही कर्जमाफी करणार आहात तर या पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये 12,000 पेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या करतील. त्यामुळे त्या आत्महत्याला पूर्णपणे तुम्ही जबाबदार असाल सरकार म्हणून. ही आत्महत्या नसून हे शेतकऱ्याला केलेला मर्डर आहे असं आमच्या सगळ्यांचं तिथं प्रामाणिक मत आहे. त्यामुळे कृपा करून अजून वेळ न घालता पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही कर्जमाफी सुद्धा ही जाहीर केली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. त्यामुळे हे सगळे आकडेवारी बघितल्यानंतर हे म्हणतात 40,000 कोटीची आम्ही मदत दिलेली आहे, अक्षरशः हे साफ खोटं आहे, हे फक्त शब्दाचा खेळ आहे. 18 ते 19,000 कोटीपेक्षा जास्त मदत हे सरकार करणार नाही आकडेवारी बघितल्यानंतर. त्यामुळे ह्या सरकारने फक्त काय केलंय तर लोकांना फसवलेलं आहे, जो लोकांची चेष्टा केलेली आहे, शेतकऱ्याची चेष्टा केलेली आहे, आमच्या मजुराची चेष्टा केलेली आहे आणि ज्या काही गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आमच्या शेतकऱ्याला वाढीव मदत ही तुम्ही दिली पाहिजे. तुम्ही म्हणाल की तुम्ही काय केलं हे तुम्ही सांगा.
तुम्हाला आम्हाला एवढंच सांगायचंय, करोनाचा काळ होताना सुद्धा आम्ही त्यावेळेस बिना अटीची कर्जमाफी 27,000 कोटीची केली होती. त्याच्या आधी पवार साहेबांनी 72,000 कोटीची कर्जमाफी केली होती अटीतटी न टाकता. तुम्ही जी 2017ला कर्जमाफी दिली, अजूनपर्यंत पूर्णपणे कर्जमाफी ही दुर्दैवाने झालेली नाही. त्यामुळे पूर्णपणे कर्जमाफी करा. आणि हे जे काय 3 वर्षामध्ये जेव्हा महाविकास आघाडी होते तेव्हा कपाशीचा रेट 10,000 पर्यंत गेला होता. आता गेल्या 2-3 वर्षामध्ये 6,000 पेक्षा जास्त काही रेट गेलेला नाही. तिथं सोयाबीनचे भाव काय, आमच्या तुरीचे भाव काय, उडीदाचे भाव काय, कांद्याचं जे नुकसान आहे, भावांतर योजनेचं काय झालं, या सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे झालेल्या आहेत, नुकसान तुमच्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे 50,000 रुपये हेक्टरी मदत आमच्या शेतकऱ्याला तुम्हाला द्यावी लागेल. नदीकाठ आणि ओढ्याकाठच्या शेतकऱ्याला 1.5 लाख रुपये पर एकर म्हणजे 3 लाख पर हेक्टर मदत ही तुम्हाला द्यावी लागेल. ओला दुष्काळ जाहीर करावा लागेल. मजुराला 27,000 रुपये प्रति कुटुंब ही मदत तुम्हाला द्यावी लागेल आणि कर्जमाफी ही झाली पाहिजे आणि हीच ती वेळ अशा पद्धतीने तुम्हाला कर्जमाफी पुढच्या काही दिवसात दिली पाहिजे. या सगळ्या मागण्या आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने, शेतमजुरांच्या वतीने, ग्रामीण भागाच्या वतीने आम्ही सर्वजण इथं करत आहोत. आणि ह्या घोषणा ज्या तुम्ही केलेल्या आहेत ती फक्त फसवेगिरी आहे असं आमचं प्रामाणिक मत आहे. धन्यवाद.
दादा, सरकारने गिफ्ट जाहीर केलं आणि दादा, सरकारने गिफ्ट जाहीर केलं आणि तुम्ही शेतकऱ्यांसंदर्भात सरकारचा आज निषेध केला, तर राष्ट्रवादी म्हणून तुमची पुढची रणनीती काय असणार?
रस्त्यावर उतरावं लागेल. रस्त्यावर आम्ही सर्वजण उतरू. 11 तारखेला महाविकास आघाडीचा घटक पक्ष उद्धव ठाकरे साहेबांची जी शिवसेना आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठं आंदोलन करणार आहे. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दिवाळीपूर्वी आम्ही लवकरच एक मोठं आंदोलन हे कदाचित सोलापूरमध्ये, बीडमध्ये नाहीतर लातूरमध्ये जे काय पवार साहेब आणि शशिकांतजी शिंदे साहेब आणि इतरही आमचे सगळे नेते सांगतील तशा पद्धतीने आम्ही रस्त्यावर उतरू आणि त्याला प्रतिसाद लोक नक्कीच देतील असा विश्वास आम्हाला वाटतो.
दादा, कालचा जो प्रकार झाला, सरन्यायाधीशांवर जो हल्ला झाला, तर शरद पवार साहेबांनी सुद्धा खूप मोठी की देशासाठी ही धोक्याची घंटा आहे, तर तुम्ही कसं पाहता?
सुप्रीम कोर्टचे जे प्रमुख आहेत, म्हणजे न्यायव्यवस्थेचे या देशाचे जे प्रमुख आहेत, त्यांच्यावर जर मनुवादी विचाराचे लोक दिवसाढवळ्या जर बूट टाकत असतील त्याला आपण काय म्हणायचं? मग गरिबाचं काय होणार? एवढ्या प्रतिष्ठित मोठ्या व्यक्तीवर जर अशी घटना घडत असेल तर हे योग्य ठरत नाही. त्या घटनेचा आम्ही निषेध तिथं करतो. आणि हा जो मनुवादी तो जो व्यक्ती आहे कुमार जो पण असेल त्यांनी अजूनपर्यंत खंत व्यक्त केली नाही. उलट TV समोर आल्यानंतर तो म्हणतो की अजून जर उद्या करायचं झालं तर आम्ही करू. म्हणजे ह्याला म्हणतात मनुवादाचा अहंकार. तो कुठेतरी आपला उतरावा लागेल. आणि ही जी काय घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे. केंद्रातले जे आज सत्ताधारी आहेत, राज्यातले सत्ताधारी आहेत, त्यांनी कुठंतरी या घटनेचा लगेचच्या लगेच निषेध करायला पाहिजे होता. पण संध्याकाळी 8-9 वाजता त्यांनी निषेध केला, ते पण 5-6 तास नंतर. हे एवढा उशीर करायचं कारण काय होतं? त्यामुळे हे जे काय आहेत, आता गवई साहेब ज्या परिवारातून येतात, एक अतिशय सामान्य परिवार आहे, कष्टातून मोठे झालेत, अभ्यास करून मोठे झालेले आहेत. सगळ्या महामानवांचा विचार मनामध्ये ठेवून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, लोकशाही अण्णाभाऊ साठे असतील, यांचा विचार मनामध्ये ठेवून ही व्यक्ती आज न्यायाधीश ते सुद्धा CJI या देशातले ते झालेले आहेत. आणि म्हणजे सूट बूट का घालू शकले? कारण का त्यांनी कष्ट केलेत. आणि मग हे मनुवादी विचाराचे लोक जर त्यांच्याकडे बूट मारत असतील, फेकून मारत असतील, त्याचा निषेध हा प्रत्येक व्यक्तीने केला पाहिजे. या देशामध्ये ठिकठिकाणी या घटनेचा निषेध तिथं केला जातोय. आम्ही सुद्धा या बाबतीतला निषेध तिथं करतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.